दिव्यांग बांधव, माझं गाव सरताळे, दिलकुश गायकवाड. आमचे मित्र अजय पवार हे दिव्यांगांच्या हक्का न्यायासाठी लढत असून त्यांच्यावर मेढा पोलीस स्टेशनतर्फे गुन्हा दाखल केलेला आहे. ही कारवाई परस्पर चुकीची झालेली असून याचा मी तीव्र शब्दात निषेध करतो.
माझं इथं आमच्या दिव्यांग लोकांचं भरपूर हाल झालेलं आहे. मी एक स्वतः अपंग 100% असून सुद्धा ते व्हीलचेअरची सोय नाही. मला फरकडी द्यायला लागलं सगळ्या रस्त्यानं. या साहेबांचं करायचं का आम्ही सांगा तुम्ही. हे साहेब जागेवर नाहीत, रजेवर आहेत. या दिव्यांग एवढ्या लांबनं खर्च करून, गाडी खर्च करून आले तिथं, त्यांनी काय करायचं सांगा. साहेब म्हणतात मला वेळ नाही, माझी सुट्टी आहे. मग आम्हाला बोलवायचंच कशाला? आमचा पेट्रोल खर्च कशाला वाया घालवायचा? तुम्ही सरळ सांगा ना येऊ नका म्हणून. पण आम्ही नोटीस आज काय घेणार नाही आहे. जोपर्यंत ते इथं हजर राहत नाहीत तोपर्यंत आम्ही नोटीस घेणार नाही. तर आमच्यावर केस टाकले ना, मग त्यांच्यावर बी केस टाका. आमच्या बी व्हीलचेअरची सोय नसल्यामुळे आम्ही बी केस टाकत आहे. दिव्यांग दुसरा आला तर काय करणार तो? मी एक फरकट आणू शकतो, दुसरा जर आला दिव्यांग तर त्यानं कसं जगायचं आणि कसं राहायचं सांगा तुम्हीच. तर लवकरात लवकर ही कारवाई करण्यात यावी हीच माझी विनंती आहे सर्वांना. SP साहेबांना बी विनंती करतोय मी की लवकरात लवकर ही अंमलबजावणी करावी.
पण ज्यांनी नोटीस दिलंय ॲक्च्युली ते साहेबच आज प्रेझेंट नाही आहेत. त्याचं कारण काय आहे, काय प्रॉब्लेम आहे? मग जाणून बुजूनच हे केलंय असं मला वाटतंय. त्यांना सुट्टी आहे माहीत होतं, तर मग आम्हाला त्यांनी नोटीस आज डेट द्यायचीच कशाला?
बरं बरं, चालतंय चालतंय, सांगतो मग.
काय प्रॉब्लेम होता त्यांना?
Okay okay.
आणि इथे येऊन आमच्या शैलेंद्र बोर्डे आमचे सहकारी मित्र आहेत ते आमचे, तर ते आज ह्यांनी मला वाटतं ह्या सगळ्या पोलिसांनी बघितलं असेल ते रांगत येत आहेत, त्यांना खूप भारी वाटलं असेल असं मला वाटतंय. मग त्यांना असं वाटलं तर त्यांनी I mean मला असं वाटतं की इथं त्यांनी व्हीलचेअरची सोय करायला हवी होती ना. तर मला एवढं वाईट वाटतंय की आमच्या अध्यक्षांच्यावर गुन्हा दाखल केलाय. तर प्लीज ज्यांनी कोणी दाखल केलाय आणि ज्यांनी कोणी दाखल करायला त्यांना प्रवृत्त केलंय त्यांच्यावर केस दाखल व्हावी ही माझी रिक्वेस्ट आहे. धन्यवाद.
नमस्कार. आम्ही सर्व दिव्यांग बांधव इथं मेढा पोलीस स्टेशनला हजर राहिलो आहे. अजय पवार त्या दिवशी त्याने आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर त्याच्यावरती गुन्हा दाखल केला आहे. त्या पार्श्वभूमीवर आम्ही इथं नोटीस घ्यायला आलतो, तरी सदर संबंधित नोटीस देणारे जे अधिकारी आहेत ते इथं हजर नाहीत. ते आत्ता मी चौकशी केली तर ते आज रजेवर आहेत. त्याचबरोबर इथं ठाणे अंमलदार रजेवर आहेत, जे पोलीस निरीक्षक आहेत ते बी वाईज बाहेर गावी गेलेले आहेत, ते बी अजून आलेले नाहीत. आम्हाला नोटीस आतमध्ये 10 वाजता हजर राहा म्हणून सांगितले. आता 12 12:30 वाजले तरी अजून ते हजर राहिले नाही. एवढ्या पावसा पाण्यात देखील दिव्यांग बांधव आम्ही सर्वजण इथं आलेलो आहे. पण गुन्हा आम्ही आंदोलन केले, बरोबर नाही? आम्ही आंदोलन केले मान्य करतो. आम्ही आमच्या हक्कासाठी, आमच्या न्यायासाठी इथून पुढे आम्ही तुम्हाला न सांगता आंदोलन करणार. तुम्ही असेच आमच्या गुन्हा दाखल करा, पण ह्या गुन्ह्याच्या पाठीमागं कोणतरी एक सूत्रधार आहे.
कोणतरी एक सूत्रधार आहे, त्यामुळे तुम्ही गुन्हा दाखल केला आहे. आज आम्ही इतके आंदोलन केली पण अजूनही गुन्हा दाखल झाला नाही. पण तुमच्या पोलिसांना वरनं कोणीतरी एकाने फोन मारला असं हे आंदोलन स्थगित करा, गुन्हा नोंद करा, त्याशिवाय यांना समजणार नाही. पण ह्या सूत्राच्या पाठीमागं कोणतरी एक सूत्रधार आहे, त्याला आम्ही सोडणार नाही. तिथून पुढे देखील आंदोलन आम्ही करताना न सांगता आंदोलन करणार. किती गुन्हे करायचे ते दाखल करायचे करा आमच्यावरती. आज एक झाला गुन्हा, अजून 4 गुन्हे दाखल करा आमच्यावरती. त्या गुन्ह्याला आम्ही काय भेट नाही, पण आमच्या दिव्यांगाच्या न्याय हक्कासाठी, दिव्यांगांच्या आमच्या योजनेसाठी आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.